गट ग्रामपंचायत वाडी अदमपूर जाफरापूर येथे ग्रामपंचायत सदस्य सौ श्रद्धा मंगेश वाघ यांच्या अध्यक्षतेखाली विकसित कृषी संकल्प अभियान संपन्न. दिनांक 11 जून 2025 बुधवार रोजी वाडी अदमपूर, तालुका तेल्हारा येथे भारतीय कृषी अनुसंधान परिषद, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, कृषी विज्ञान केंद्र अकोला, कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, आत्मा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम ग्रामपंचायत सदस्य सौ श्रद्धा मंगेश वाघ यांच्या नेतृत्वात वाडी अदमपूर ग्रामपंचायतमध्ये आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाला डॉक्टर चारुदत्त ठिपसे, कृषी विज्ञान केंद्र अकोला यांनी सोयाबीन, तूर, कपाशी या पिकावरील कीड व रोग व्यवस्थापन, डॉक्टर SV घाडगे, सिरकॉट नागपूर यांनी कपाशी काढणी पश्चात प्रक्रिया व विक्री व्यवस्थापन, डॉक्टर सुनील गोमासे, NGPGR Akola यांनी विविध पिकाचे देशी वाण, गोपाल मुंजडकर, कृषी विज्ञान केंद्र अकोला यांनी जनावरांचे आरोग्य, लसीकरण व उपचार तसेच कृषी विभागाच्या विविध योजना, नैसर्गिक शेती, आत्मा योजना इत्यादी विषयावर उपस्थित शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वाडी अदमपूर येथील ग्रामपंचायत सदस्य सौ श्रद्धा वाघ, कुमारी SR कोरडे, उपकृषी अधिकारी SN Bochare, सहाय्यक कृषी अधिकारी. कार्यक्रमाला शेतकरी बांधव अरविंद पांडुरंग तिव्हाने, चेतन नवलकार, गजानन रघुनाथ घाटोळ, मंगेश पाटील वाघ, दिलीप रमेश भाकरे, श्याम जाधव, गणेश शेळके, ऋषी जाधव, सतीश जाधव, भगवान रामभाऊ तिव्हाणे, सोपान पाटील वाघ व इतर शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक मोगरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री SN Bochare, सहाय्यक कृषी अधिकारी वाडी अदमपूर यांनी केले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.